व्याख्या. मात्रा. संगीतामधील वेळ मोजण्याच्या साधनास मात्रा म्हणतात. म्हणजेच सर्व मात्रांमधील वेळ सारखाच असतो. उदाहरणार्थ ताल दादराच्या मात्रा 6 आहेत. 2. ताल. संगीतामध्ये वेळ मोजण्यासाठी केलेली ठराविक मात्रांची नियमबद्ध स्वरूपाची रचना म्हणजे ताल होय. आवर्तन. तालाच्या किंवा एखाद्या रचनेच्या चक्राकार गतीस आवर्तन म्हणतात. लयीमध्ये तालाच्या किंवा रचनेच्या मात्रा एकदा मोजल्या किंवा वाजवल्या म्हणजे एक आवर्तन होते. सम. तालाच्या पहिल्या मात्रेस सम म्हणतात. काल. तालाच्या अर्ध्या आवर्तनानंतर येणाऱ्या मात्रेस काल म्हणतात. भरी. तालावर्तनामधील जोरकस बोलांच्या विभागास भरी म्हणतात. हा विभाग टाळीच्या मात्रेपासून सुरू होतो. खाली. तालावर्तनामधील कमी जोरकस बोलांच्या विभागास खाली म्हणतात. हा विभाग कालाच्या मात्रेपासून सुरू होतो. टाळी. हातावरती ताल दाखविताना टाळीचा उपयोग केला जातो. विभागाच्या सुरुवातीला टाळी दिली जाते. समेवर टाळी दिली तर ताल दाखविताना टाळी न वाजविता हात उपडा केला जातो. विभाग किंवा खंड. ठेक्यामधील बोलांच्या वजनानुसार तालाच्या मात्रांचे जे भाग पाडले जातात त्यास खंड किंवा विभाग असे म्हणतात. उदाहरणार्थ 16 मात्रांच्या त्रितालामध्ये 4 मात्रांचे 4 खंड आहेत. एकपट, त्यालाच ठाह, बराबरी किंवा एक गुण असं म्हणतात. विशिष्ट लयीत एका मात्रेमध्ये एकाच मात्रेतील अक्षरे म्हणणे किंवा वाजविणे म्हणजे एकपट किंवा बराबरी. दुप्पट किंवा दुगुण. मूळ लयीचा आधार घेऊन एका मात्रेमध्ये 2 मात्रांमधील अक्षरे म्हणणे किंवा वाजविणे म्हणजे दुप्पट किंवा दुगुण.